लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये वाहतूक पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिर. NDC diagnostic सेंटरच्या वतीनं 15 ते 18 जानेवारी दरम्यान शिबिर. नाशिकची निरोगी आयुष्याकडे वाटचाल करण्यासाठी म्हणून NDC diagnostic सेंटरच्या वतीनं 15 ते 18 जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी मोफत आरोग्य शिबिर घेण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीनं जितेश मुनोत यांनी दिली. nashik शहरातील महाकवी कालिदास कला मंदिरात शेजारी असलेल्या भेंडीची डायग्नोस्टिक सेंटर प्रायव्हेट लिमिटेडद्वारा नाशिकची निरोगी आयुष्याकडे वाटचाल व्हावी यासाठी म्हणून या मुंबईतील सेंटरच्या माध्यमातून विविध उपाययोजना तसेच शिबिर घेतलं जात आहे. नुकतेच पत्रकारांसाठी शिबिर घेण्यात आलं होतं. आता पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये सोमवार दिनांक 15 ते 18 जानेवारी दरम्यान वाहतूक पोलिसांसाठी स्वतंत्र असे आरोग्य तपासणी शिबिर घेतले जाणार आहे. या शिबिरामध्ये सर्व तपासण्या केल्या जाणार असून योग्य असे मार्गदर्शन देखील त्यांना केलं जाणार आहे. यावेळी आशिष जैन, डॉक्टर अनिकेत शहा, सफायर हॉस्पिटलचे संचालक शशी मेमन, राहुल आंबावडे, पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. हेल्दी nashik या नावाखाली आम्ही nashik ट्रॅफिक पोलीस आणि त्यांचे कर्मचारी यांच्यासाठी एक हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. इथले DCP साहेब आणि ACP साहेब या दोघांनी आम्हाला त्याची परवानगी दिली आहे. पुढच्या 15, 16, 17 या 3 दिवसांमध्ये आम्ही त्यांचं हेल्थ चेकअप करणार आहोत. त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आढळतील किंवा त्यांना काही ट्रीटमेंटची गरज राहील त्यासाठी आम्ही सफायर हॉस्पिटलमधले आमचे डॉक्टर काकड सर जे चेस्ट फिजिशियन आहेत ते त्यांची पुढील ट्रीटमेंट किंवा त्यांना असणाऱ्या सूचना किंवा त्या ज्या काही गरज असतील त्या त्यांना सूचना करतील. आणि या सगळ्या गोष्टींसाठी मी पत्रकार बांधव, पोलीस प्रशासन या सगळ्यांना खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद सर. त्याच्यानंतर आम्ही गरज असेल nashik समाजाला किंवा नाशिकच्या काही घटकांना त्याच्यासाठी आम्ही सदैव तत्पर राहू, तयार राहू अशी ग्वाही देतो. परत एकदा धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.